shetkari अल्पभूधारक झाल्यामुळे धुरे, धारे, बंधारे, पडित हे सर्व त्यांनी वायतीत घेतल्यामुळे व शेतात बैलांसाठी वैरण टाकले तर डुकरं, हरणं यांचा हैदोस असल्यामुळे आज शेतकऱ्यावर कसे प्रसंग यायला लागले याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पोळ्याच्या दिवशीसुद्धा बैलाला चारायला पडीत नाही. तिथं.
ए, बोला का रे तू?
अरे बाबा, ढोर आता पोळ्याच्या दिवशी म्हटलं राजा, ढोरं चारता काय होते राजू?
काय लगा एक दिवस लगा फेर मारायला सांगितलं लगा तुला का वावरातला का ढोरं चारवायला का वावर इथं जाणं हे पळी शेती जाणं माय.
हो ना, पण आता ते त्यावेळेस मला काम होतं ना भाऊ, म्हणून मी तुमच्या वावरात आलो नाही राजू.
काय लका आला नाहीस लका तुला का आजचा पोळा आहे ना लका, सोबते का लका अशा धंद्याला का?
हो ना. आता भाऊ आम्ही बसलो भाऊ, आता तो तिथे बसले, आम्ही इकडे आलो, ढोरं काही वावरात गेले नाहीत ना भाऊ.
अबे 4-5 पराठा खाल्ला ना, एक दिवस फेर मारायला नाही आला ना माझ्यासोबत.
आता धावता पळता ढोर जाते ना, धावता पळता. आता पोळ्याचा दिवस आहे, पोळ्याच्या दिवशी राजू तुम्ही असं करता का भाऊ?
एक एक रुपया लावा लागते ना पराठीले, त्याच्यात तुला का असा म्हणून राहिला का मला?
हो.
अरे भाई एक एक रुपया खर्च लावा लागते ना पराठी. तुम्ही तर असे तू तर असा म्हणून राहिला केला बस.
नाही आता काही नाही, आता आता पडीत दिसलं म्हणून आलो, नाही तर काय आता.
अरे बा सगळं पळी तर काढलं ना बा, थोडस आहे ना हे डुंग काढून घेईन ना मी बाबा, त्याच्यातच सार्थक आहे सर्व गाव येते ना मग तुझ्याच्या ना याच्यात.
नाही ना, पण आता आज आलो आम्ही, म्हटलं एक दिवस चालतो ना, कधी आलो का बा तुमच्या वावरात पोळ्याच्या ना आलो राजा, आणि तुम्ही राजा एकदम भडकले तर बैल चारता.
अरे बा कोणीच येत ना त्याल्याशिवाय कोणीच येत नाही, आज आला तू.
हा ना, आपलं जवळचं काम आहे ना मग.
अरे बाबा चोपडे पण करू ना
अरे भाऊ, एक पराठी खाल्ली नाही, काय सांगा तुम्ही आता. हे ऋषी भाऊ आहेत त्यांनी यायला विचारून घेऊ ना बाबा.
त्याले का समजते त्याले काही.
काय लेका धर्मा, जाऊ दे ना आता, धावता बैता बैल जातेस, पोळ्याचा दिवस आहे.
आता कसा भाऊ, हे पाय आजचा पोळ्याचा दिवस.
धर्मा धावता बैता बैल जातेच आता.
अबे बाबा तसं नाही, म्या सांगितलं होतं ना बाबा मावारात फेर दे मारून, त्यावेळेस नगदी पैसे देऊन राहिला तर आला नाही तो माणूस. आता वावरात कसे ढोरं चारू आला तर उलच पळीत आहे तर बाबा.
अरे म्या काढला असताना आता मी सांगू तुम्हाला, हो म्हटलं नव्हतं काय, 2-4 दिवस लेट झालं, उष्ट राहिलं, मग त्याच्याने त्या जोडीला आलो ना.
आता 2-4 7-8 ढोरं घेऊन चालला आला का मा वावराशी उलच्या पळीतात, फक्त उलच आहे ना बाबा पळीत माय ते चालला आला
त्याच्या घरचं वावर राहिलो अशी. जाऊ दे ना बा, पोळ्याचा दिवस
हो ना,
बाबा ढोरं घेऊन.
आहे ना.
पण आता मला पोळ्याच्या दिवशी,
मी नगदी पैसे देऊन राहिलो ना बाबा फेराचे, तरी फेर काढला नाही ना, याला चारू देऊ का ढोरं मी आता?
हो ना, पण माया
तू सांग ना मले.
नाही ते बरोबर आहे म्हणा.
आता पोळ्याच्या दिवशी ढोरं अंदर करता का बा तुम्ही? बैल त्या पोळ्यात गेले बायात ना, आजच्या दिवस चारला, आता उद्या उद्या मी येणार नाही.
अरे बाबा तोलाच्या सगळं ढोरं याच्यात येतात ना, आता तू एकटा चारत का? आता सगळं गाव येते याच्यात.
नाही नाही आज
नाही आता तुम्ही पाय ना बा, मी आता
हो
जाऊ दे ना बा,
आजपासून येणार नाही ना, कानाला कान काढा, पण आजच्या दिवस बा ढोरं राहू दे ना. तुम्ही जर आज कोंडोळ्यात कोंडले ढोरं तर त्या पोळ्यात काय नेऊ?
पोळ्याच्या दिवशी ढोरं अंदर करता काय?
आता तू म्हणतो म्हणून सोडतो भाऊ, नव्या माणसाला सांगून दे तू.
नाही नाही आजच्या दिवस राहू दे बाबा,
हा हो
हो ना, पण आता मला सांगा राजू, पोयासारखा पोया आहे राजा, तुम्ही जर ढोरं आजच्या दिवशी अंदर नेसान, कंडोळ्यात टाकसान, तर त्या बैल काय म्हणतील, तुम्ही बा कास्तकाराचा ना असातला भाग नाही ना, कास्तकारांना पुढच्या वेळेस बा फेर काढून देईन ना, फुकटात काढून देईन ना, काय मोठी गोष्ट आहे का?
झालं ते झालं.
हे असेच म्हणा फुकटात काढून देते, काढत नाही फुकटात फेर. अनुभव गेला, शेती चालवतो म्हटलं, शेती वाहतो म्हटलं मी, मला माहित आहे.
बरोबर आहे ना. हो.
पण आता आता तुम्ही ऋषी भाऊ, तुम्ही आता समजून सांगा हे भाऊले, आजच्या दिवसात आता याच्यानंतर येणार नाही बा, आणि ढोर आताच काढून घेतो ना,
कोणी असं.
जाऊ द्या धर्माभाऊ, आता झालं ते झालं.
तुमचं काही नुकसान झालं नाही ना बाबा? आता दोन चार पराठ्या खाल्ल्या तर धावता पळता गेलं तर ते हरणं डुकरं याचा तर त्रास आहे.
अरे बा तुम्ही बसेल होते ना तिथं तसा, मी आलो तर लगेच उठलं ना तिथून, जागेनं उठलं ना मी, बरं आलो वावरात आलो.
हो ते झालं म्हणा, आता धावता पळता गेला ढोर.
आ आजचा पोळा राजो तरी मी वावरात आलो ना इथं.
हो हो, ते बरोबर.
समजते राजू तुम्हाला, तरी बसेल होते तुम्हाला राजू, तुम्ही बसेल होते.
आता जाऊ द्या, गलती झाली बा आमची, माफी मागतो आता काय चला.
तीन नाहीत बा, उद्या पाहून घेजा काय तर.
उद्या आणत नाही बा, आता आजचे दिवस फक्त सोडून द्या, नाही तर मग ढोरं.
हा हा म्हणते म्हणून सोडतो.